नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महा टी ई टी एक्झामिनेशन करिता चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडॅगॉजीचा मित्रांनो आपण अभ्यास करीत आहोत. हा भाग आपल्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा आहे. तीस मार्कासाठी आपल्याला सी डी पीवर प्रश्न विचारले जाणार आहे आणि हे संपूर्ण पी वाय क्यूज आहे जे येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं ठरेल. आता एक्झामिनेशनला खूप कमी टाइम राहिलेला आहे आणि या कमी वेळेमध्ये आपल्या प्रिपरेशनला आणखीन समोर नेण्यासाठी बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र यावर प्रश्न आपल्याला येताना दिसून येतात आणि याला आणखीन समोर नेऊन अभ्यासाला बूस्टअप करण्यासाठी सी डी पी हा भाग आपल्याला अभ्यास करणं महत्त्वाचं आहे, कारण महा टी ई टी एक्झामिनेशन जे आहे त्यामध्ये पेपर वन आणि पेपर टू अशा दोनही पेपरसाठी जे आहे ना सी डी पी महत्त्वाचं ठरतं आणि ही सिरीज जी आहे दोनही पेपरसाठी महत्त्वाचं आहे. त्यामुळे व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत नक्की बघा आणि सोबतच मित्रांनो आपण यामध्ये जे काही टॉपिक्स सांगण्यात आलेला आहे ते नक्की अभ्यासा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये या भागातून कुठलाही प्रश्न आला तर तुम्ही योग्यरित्या आन्सर करू शकता. आपल्या एक्झामिनेशनच्या प्रिपरेशनला आणखीन समोर नेण्यासाठी महा टी ई टी एक्झामिनेशनसाठी कंप्लीट कोर्स देखील मित्रांनो अवेलेबल आहे. यामध्ये आपल्याला डेली बेसिसवर लाईव्ह सेशन्स मिळणार आहे. लाईव्ह सेशन्स असेल त्यामध्ये रेकॉर्डेड क्लास पाहिजे तितक्यादा तुम्ही बघू शकता. नोट्स आहे, कारण आता एक्झामिनेशनला खूप कमी वेळ राहिलेला आहे आणि या कमी वेळेमध्ये आपल्या प्रिपरेशनला आणखीन बूस्टअप करण्यासाठी शॉर्ट स्वरूपाच्या नोट्स आहे जे वाचून तुम्ही येणारी परीक्षा व्यवस्थितरित्या देऊ शकता. पन्नासपेक्षा अधिक टेस्ट आहे, सिलेबसवर आधारित एम सी क्यूज आहे प्रॅक्टिस करिता आणि कोर्सची फीस तीन हजार आहे. आजच या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करा. सो प्रश्न आहे, अध्यापन ही डॅश केंद्री प्रक्रिया आहे. अ द्विध्रुवीय, बी विद्यार्थी केंद्रित आहे, क आहे शिक्षक आणि ड आहे अभ्यासक्रम केंद्रित आहे. सो अध्यापन ही कशी प्रक्रिया आहे तर ही विद्यार्थी केंद्रित आहे. का बरं? कारण अध्यापन म्हणजे टीचिंगमध्ये जो केंद्रबिंदू असतो तो असतो आपला विद्यार्थी. त्यामुळे योग्य उत्तर ऑप्शन बी आहे. अध्यापन टीचिंग जे आपली प्रक्रिया आहे ते मुख्यतः विद्यार्थी केंद्रित आहे, लर्नर सेंटर आहे मित्रांनो. अध्यापनात सर्व नियोजन पद्धती, इव्हन आपला कोणतं टीचिंग आपल्याला मेथड वापर करायचा आहे हे आपण विद्यार्थ्यांचं वय, विद्यार्थ्यांचं जे काही सिलेबस आहे, लेसन काय आहे, त्यांच्या आवडी, गरज, क्षमता आणि प्रगती यावर आधारितच आपण नियोजन करीत असतो. पूर्व अध्यापन पद्धती जे असतं ते टीचर सेंटर्ड असतं, म्हणजे शिक्षक बोलत असतो, विद्यार्थी ऐकत असतो. टीचर सेंटर्ड मेथडमध्ये विद्यार्थी केंद्रित पद्धतीमध्ये विद्यार्थी हा ऍक्टिव्ह असतो आणि टीचर सेंटर्ड मेथडमध्ये टीचर काय असतो, ऍक्टिव्ह असतो. ठीक आहे, तर हा बेसिक फरक आहे टीचर सेंटर्ड मेथड आणि लर्नर सेंटर्ड मेथडमध्ये. समोरचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांना अध्या अध्ययनास मार्गदर्शक व पूरक ठरतील अशा सर्व कृतींचा समावेश होतो. कशात? अ पुस्तका, बी पाठ्यपुस्तका, क अध्ययन आणि ड आहे अध्यापना. सो ऑब्व्हियसली अध्यापना, कारण अध्यापन म्हणजे टीचिंग जे आहे फक्त माहिती देणे नव्हे तर विद्यार्थ्यांना अध्ययन प्रक्रियेत मार्गदर्शन करणे, विद्यार्थ्यांना प्रेरणा देणे, सोबतच त्यांना सहाय्य करणे, या सगळ्या उपक्रमांचं समावेशन टीचिंगमध्ये होत असतं. अध्यापनामध्ये सर्व कृतींचं समावेशन होत असतो आणि अध्यापनास पूरक असे आपल्याला विविध आपण ऍक्टिव्हिटी, जसं कृतींमध्ये प्रश्न आपण स्टुडंटला विचारतो, त्यांच्यामध्ये डिस्कशन आपण घेतो, एक्सपेरिमेंट आपण करीत असतो, है ना. तर मूल्यांकन आपण आणि त्यांना प्रति अभिप्राय देणे, त्यांना फीडबॅक देणे हे सुद्धा अध्यापनामध्ये समाविष्ट असते. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या अध्यापनात मार्गदर्शक आणि पूरक सर्व कृतींचं समावेशन अध्यापन यामध्ये होतं. अध्यापनासाठी मार्गदर्शक, पूरक व प्रेरणा ठरणारी कृती याला अध्यापन असं म्हणतात. ठीक आहे. हा अध्यापन म्हणजे अशी कृती जे विद्यार्थ्यांना काय करतं, प्रेरणा देतं. विद्यार्थ्यांच्या अध्ययनाला प्रवृत्त करणारी कृती म्हणजे कुठली कृती आहे? अ अध्यापन, बी चिंतन, क मनन आणि ड आहे प्रेरणा. सो विद्यार्थ्यांचं प्रवृत्ती जे आहे म्हणजे अध्यापन म्हणजे शिकण्यासाठी प्रवृत्त करणारी कृती म्हणजे प्रेरणा असतं, मोटिवेशन असतं. कारण मोटिवेशन काय आहे तर ही मानसिक प्रक्रिया आहे जे विद्यार्थ्यांना अध्ययनाकडे प्रवृत्त करते, म्हणजे शिकण्याची इच्छा आणि उत्साह त्यांच्यामध्ये निर्माण करते. यामुळे काय होतं, प्रेरणेमुळे शिक्षणाकडे विद्यार्थी हा ऍक्टिव्ह होतो, है ना, त्याला अभ्यासात रुची वाटू लागतं आणि तो उद्दिष्ट साध्य करण्यासाठी तो प्रयत्नशील होत असतो. त्यामुळे स्टुडंटमध्ये मोटिवेशन हे खूप महत्वाचं ठरतं. समोर जाऊया. अध्यापनाच्या अध्ययनार्थाच्या वर्तनाला म्हणजे स्टुडंट जे आहे त्याच्या वर्तनाला बदल घडविण्याच्या उद्देशाने अध्ययनकर्ता व अध्यापक यांच्यात घडून आलेली आंतरक्रिया म्हणजे काय? तर ए अध्ययन, ब अध्यापन, क अभ्यासक्रम की ड मूल्यमापन. सो या प्रक्रियेला म्हटलं जातं अध्यापन. ठीक आहे, कारण हे स्टुडंट अँड टीचर मधील इंटरॅक्शन होत असतं.
आणि हा जो आंतरक्रिया आहे तोच अध्यापन आहे. अध्यापनमध्ये सांगितलं आहे की टीचर आहे, स्टुडंट आहे, म्हणजे शिक्षक म्हणजे अध्यापक झालं, विद्यार्थी म्हणजे अध्ययनकर्ता झालं, यांच्यामध्ये परस्पर संवाद होत असतं. म्हणजे समजा शिक्षक शिकवतो, त्यावर विद्यार्थी प्रश्न विचारतात, मग त्यावर शिक्षक, म्हणजे परस्पर त्यांच्यामध्ये काय होत आहे, इंटरॅक्शन होत आहे. आणि त्यातून काय होत आहे तर विद्यार्थ्यांचं जे काही बिहेवियर आहे, त्यांचं व्ह्यू जे आहे ते पॉझिटिव्ह, त्यामध्ये बदल जे आहे, चेंज जे आहे ते आपल्याला दिसून येत आहे, है ना. नेक्स्ट, अध्यापन ही महत्वाची क्रिया आहे. कोणासाठी? विद्यार्थी, शिक्षकांसाठी, विषय तज्ज्ञांसाठी की अभ्यासिकांसाठी? तर हे शिक्षक अध्यापन हे शिक्षकांची जबाबदारी आणि कार्य आहे. शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी मार्गदर्शन करतो, त्यांना प्रेरणा देतो, अध्ययन सुलभ करीत असतो. अध्यापनाद्वारे शिक्षक जे आहे विषयांचं सादरीकरण करतो, विद्यार्थ्यांमध्ये परस्पर संवाद साधतो आणि त्यांच्या शिकण्याच्या प्रक्रियेला दिशा देतो. समोरचा प्रश्न आहे, शिक्षक वर्गा वर्गाध्यापक वर्गाध्यापनास सुरुवात करीत असताना म्हणजे शिकवताना सुरुवात करीत असताना सर्वप्रथम विद्यार्थ्यांचं पूर्वज्ञान व अध्यापन पाठ्यघटक यांची सांगड घालतात. हे विधान डॅश आहे. पूर्ण बरोबर आहे, पूर्ण सत्य आहे, ब अर्धसत्य आहे, क हे चुकीचं आहे की ड सांगताच येत नाही. तर हा पूर्ण सत्य आहे, कारण जर आपल्याला एखादी घटक शिकवायचा आहे त्यापूर्वी त्याविषयी विद्यार्थ्यांना कितपत माहिती आहे ते आपण पूर्वी जाणून घेत असतो. काही प्रश्न त्यांना विचारतो, काही जनरल करंट गोष्टींशी ते मुद्दे आपण जोडत असतो आणि त्या संबंधित त्यांच्याकडून माहिती आपण घेत असतो आणि त्या माहितीला आपल्याला जे शिकवायचं आहे ते कनेक्ट करीत असतो आणि त्यांना आपण शिकवतो. त्यामुळे दिलेलं जे विधान आहे ते योग्य आहे. अध्यापनाच्या सुरुवातीस शिक्षक विद्यार्थ्यांचं पूर्वज्ञान है ना तपासतो. नवीन जे घटक आहे त्याच्याशी म्हणजे ज्ञाताकडून अज्ञाताकडे या अध्यापन सूत्राचा तो वापर करीत असतो. समोर जाऊया आपण. अध्यापनादरम्यान दरम्यान विषय स्पष्टीकरणात शिक्षक विविध उदाहरणे व दाखल्यांचा वापर करतात. हे डॅश आहे, हे बरोबर आहे, ब हे चुकीचं आहे, क सांगताच येत नाही की ड विषयांवर आधारित असतं. तर मित्रांनो हा बरोबर आहे, कारण अध्यापनाच्या प्रक्रियेत शिक्षक जेव्हा कोणतंही नवीन किंवा गुंतागुंतीची संकल्पना स्पष्ट करतो तेव्हा तो विद्यार्थ्यांना त्या संकल्पनांचा अर्थ अधिक सुस्पष्ट आणि समजण्यास सुलभ व्हावा म्हणून तो विविध उदाहरणे देतो, प्रत्यक्ष त्यांना दाखले देत असतो, दैनंदिन जीवनाशी त्या गोष्टींचा संदर्भ जोडून सांगत असतो. अशा अनेक अध्यापन केवळ सैद्धांतिक म्हणजे थेरॉटिकल न राहता व्यावहारिक किंवा अनुभवावर बनत असतो. आता अनुभव किंवा व्यावहारिक बाबींसंबंधित जर विद्यार्थ्यांना आपण जोडून सांगितलं तर त्यांचं समज अधिक वाढतं आणि प्रदीर्घ काळपर्यंत त्या गोष्टी त्यांना काय असेल लक्षात राहत. समोर जाऊया. वर्ग अध्यापनादरम्यान विद्यार्थ्यांना विविध अध्ययन अनुभव देण्यासाठी शिक्षक शाब्दिक, अशाब्दिक, प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष अशा विविध अध्ययन अनुभवाचा वापर करतात. आता याला बरोबर आहे, हा चुकीचं विधान आहे, हा अपूर्ण आहे की हा सांगता येत नाही. तर मित्रांनो हा बरोबर आहे, कारण अध्यापन प्रभावी होण्यासाठी शिक्षकाने विद्यार्थ्यांच्या विविध प्रकारचे अध्ययन अनुभव द्यावे. हे अनुभव चार प्रकारचे असू शकतात. वर्बल असू शकतं म्हणजे चर्चेद्वारे किंवा कथनाद्वारे, अशाब्दिक असू शकतं म्हणजे हावभाव, चित्र, तक्ते, नकाशे यांच्याद्वारे, किंवा प्रत्यक्ष असू शकतं है ना, म्हणजे प्रायोगिक किंवा निरीक्षणाद्वारे, अप्रत्यक्ष असू शकतात. अशा सगळ्या अध्यापन प्रभावी करण्यासाठी विविध प्रकारचे अध्ययन अनुभव द्यावे लागतं. वर्ग अध्यापनादरम्यान विद्यार्थी शिक्षक आंतरक्रियेसाठी शिक्षक डॅश या कृतीचा आधार घेतो. कशाचा आधार घेतो? प्रश्न विचारतो व फलक लेखन करून घेतो, स्वमत मांडण्याची संधी देतो की यापैकी सर्वच. आता वर्ग अध्यापनादरम्यान जे आहे ना यापैकी जसं शिक्षक ॲज अ टीचर आपण त्यांना क्वेश्चन विचारणार, आपण त्यांना ब्लॅकबोर्डवर लिहून दाखवणार किंवा स्वमत मांडण्याची त्यांना म्हणजे त्यांचं काही ओपिनियन असेल पर्टिक्युलर विषयासंबंधित तर ते सुद्धा आपण त्यांना सांगण्यासाठी म्हणू शकतो, है ना. अध्यापनात विद्यार्थी शिक्षक आंतरक्रिया ही अध्यापनात महत्त्वाची प्रक्रिया आहे. शिक्षक ही आंतरक्रिया घडविण्यासाठी विविध कृतींचा वापर करतो. कसं? तर तो काय करेल, तो प्रश्न विचारेल, ठीक आहे, तो फलक लेखन करेल, तो आपलं स्वतःचं मत जे आहे तो मांडेल, ठीक आहे. सो अशा प्रकारच्या कृतींचा तो वापर करतो. या समोरचा प्रश्न आहे, अध्यापनाच्या माध्यमातून शिक्षक विद्यार्थ्यांमध्ये डॅश कौशल्य रुजवून करतात. अ वाचन, बी लेखन, क भाषण आणि सर्वच. तर यापैकी जे आहे ना जसं वाचन, लेखन, भाषण हे सगळेच कौशल्य तो डेव्हलप करतो. अध्यापन ही केवळ माहिती देण्याची प्रक्रिया नाही, तर ते विविध भाषा आणि बौद्धिक कौशल्यांचा विकास घडवून आणतं. जसं की वाचन कौशल्य म्हणजे पाठ वाचून घेणं, त्याचं पाठ जे वाचलं आहे त्याचा अर्थ किंवा उच्चारण संबंधित आपण त्यांना सुधारणा करतो. लेखन जसं सुसंगत व्याकरण दृष्ट्या आपण त्यामध्ये बघत असतो आणि भाषण, भाषणमध्ये आत्मविश्वासाने बोलणे, कम्युनिकेशन स्किल डेव्हलप करणे, आपलं स्वतःचं स्वमत कसं मांडायचं या संबंधित आपण स्किल जे आहे स्टुडंटमध्ये डेव्हलप करीत असतो. त्यामुळे समोरचा प्रश्न आहे, अध्यापन ही जशी एक कला आहे तशीच ती एक आहे. काय आहे? शास्त्र, सॉरी शस्त्र, बशास्त्र, कविषय की ड पद्धती. तर अध्यापन ही कला आणि शास्त्र आहे. ठीक आहे, कारण अध्यापन हे कला, एकाच वेळी कला आणि शास्त्र दोन्ही आहे. कला म्हणून का बरं? कारण अध्यापनामध्ये शिक्षकांमध्ये सर्जनशीलता, अभिव्यक्ती, समजवण्याची पद्धत, विद्यार्थ्यांचे संवाद कौशल्यांचं समावेशन होतं. शास्त्र का बरं? कारण अध्यापन ठराविक तत्वे, सिद्धांत, मनोवैज्ञानिक तत्वांवर हे आधारित असतं. त्यामुळे अध्यापन हे कला आणि शास्त्र आहे. समोर जाऊया आपण. जी बाब एखाद्या प्रसंगाच्या, घटनेच्या किंवा वर्तनाच्या केंद्रस्थानी राहते त्याला काय म्हणतात? त्याला उपपत्ती म्हणायचं, त्याला सिद्धांत म्हणायचं, क केंद्र की ड तत्व. तर याला म्हणायचं केंद्र. ठीक आहे. एखाद्या प्रसंगात, घटनेत किंवा वर्तनात जी गोष्ट मुख्य महत्वाची आणि सर्व गोष्टींचे लक्ष ज्या ज्या भोवती केंद्रित असते तिला सेंटर म्हणजे केंद्र असे म्हणतात. कारण वर्ग अध्यापनात विद्यार्थी हा केंद्रबिंदू असतो आणि विद्यार्थ्याभोवतीच आपण सगळ्या कृती जी आहे ते करीत असतो. त्यामुळे समोर जाणार आपण. कार्यप्रेरणा म्हणजे कार्य करण्याची डॅश होय. अ शक्ती, ब इच्छा, क प्रेरणा आणि ड ताकद. सो याला इच्छा असं म्हणतात. कार्यप्रेरणा, वर्क मोटिवेशन याला म्हटलं जातं. वर्क मोटिवेशन काय आहे? तर व्यक्तीच्या मनात जर एखादी कार्य करण्याची अंतर्प्रेरित इच्छा किंवा उर्मी निर्माण करणे. ही इच्छा व्यक्तीला कामाकडे प्रवृत्त करतं, प्रयत्नशील ठेवतं आणि उद्दिष्ट साध्य करण्यासाठी देखील मदत करते. त्यामुळे आपण समोरच्या प्रश्नाकडे वळूया. कारण कार्यप्रेरणांमध्ये आंतरिक कार्यप्रेरणा आणि डॅश कार्यप्रेरणा यांचा समावेश होतो. अ बाह्य, ब मध्य, क आंतरबाह्य आणि ड यापैकी सर्वच. तर बाह्य कार्यप्रेरणांचा यामध्ये समावेशन होतो. कार्यप्रेरणा आता आंतरिक म्हणजे काय? तर जी व्यक्ती व्यक्तीच्या आतून उत्पन्न होते, ठीक आहे, म्हणजे कार्याबद्दल आवड. बाह्य म्हणजे जी बाह्य घटकांमुळे म्हणजे बक्षीस, कौतुक यामुळे जी निर्माण होते. समोर जाऊया. अध्यापनादरम्यान शिक्षकांनी डॅश कार्यप्रेरणावर भर द्यावा. आंतरिक, बाह्य, आंतरिक, बाह्य आणि यापैकी नाही. तर आंतरिक कार्यप्रेरणांवर काय करावं? भार म्हणजे फोकस करावं. समोर आहे, शिक्षकांनी अध्यापनादरम्यान कार्यप्रेरणावर भर देताना विद्यार्थ्यांनीही कार्यप्रेरित करण्याची तत्व अंगीकारणे हे विधान बरोबर आहे, चुकीचं आहे? तर हा विधान जो आहे बरोबर आहे.